कुणालाही सोडणार नाही. कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आडवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही. वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही. Solapur जिल्ह्यातल्या विविध प्रश्नासंदर्भात प्रशासनाशी चर्चा केली. गेल्या अनेक दिवसापासून काय प्रलंबित असणारे प्रश्न जे प्रशासकीय पातळीवरचे होते, खास करून मुख्य जो आढावा झाला तो मुख्यमंत्री मोदयांचा 100 दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्याचा आढावा आज घेतला. बाकीच्या पंढरपूर देवस्थानच्या संदर्भातल्या काही गोष्टी होत्या त्याचा आढावा घेतला. महानगरपालिकेच्या समांतर पाणी योजनेचा विषय होता, त्याही संदर्भात आढावा घेतला. नव्यानं काही गोष्टी करायच्या आहेत त्या संदर्भात आढावा झाला. DPDCच्या मागच्या वर्षीचा प्लॅनमधल्या काही गोष्टी होत्या त्याचा आढावा झाला. आणि या वर्षीपासून जो DPDCच्या प्लॅनवर शेवटच्या टप्प्यात जो ताण पडतो तर यावर्षी सगळा प्लॅन एका वेळी मंजूर करण्यासंदर्भात त्या सूचना दिलेल्या आहेत. एक महिन्यामध्ये DPDCच्या सगळ्या विभागाकडून कामांच्या याद्या मागवून त्याचं प्लॅन एस्टिमेट करून येणाऱ्या मे महिन्यातल्या मिटिंगला त्याला अंतिम मान्यता देण्यासंदर्भात आणि मग त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळेल. अडचण अशी होते की प्रशासकीय मान्यता मिळायला, एस्टिमेट यायला, याद्या यायला वेळ जातो आणि मग पुन्हा शेवटच्या टप्प्यात कामं पुढं जात नाहीत. म्हणून यावर्षी आपण बिलकुल प्लॅनिंग करतोय की मे महिन्यामध्ये आराखड्याला त्याला कंप्लीट मान्यता देऊन, म्हणजे प्रशासकीय मान्यता सह मान्यता देऊन आपण ती प्रक्रिया फास्ट करून DPDCच्या आराखड्यातली कामं वेगाने करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. बसवेश्वर देवस्थान आहे, नामदेव महाराजांचा देवस्थानचा विषय आहे, आरणचा विषय आहे, संत चोखामेळा महाराजांचा ह्याचा विषय आहे, स्मारकाचा विषय आहे. अशा सगळ्या विषयासंदर्भात थोडीशी प्राथमिक माहिती घेतलेली आणि त्या संदर्भात काय टेक्निकल अडचणी आहेत, कलेक्टर महोदय आज नव्हते, ते कलेक्टर महोदय आल्यावर त्यावर पुन्हा नव्याने एक बैठक घेऊन हे जे छोटे छोटे प्रश्न आहेत वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात आपण आजच्या बैठकीमध्ये चर्चा केलेली आहे. बाकी खास करून आज मुख्य विषयावर चर्चा जी केली आपण ती ज्या शाळा आहेत आपल्या सगळ्या, त्या शाळा ते शौचालय, मुलींचं शौचालय वेगळं असलं पाहिजे, मुलांचं वेगळं असलं पाहिजे, जे ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी महिलांचे शौचालय वेगळे असली पाहिजे, BDO ऑफिसपासून सगळेच वरचे तहसील ऑफिसपासून कलेक्टर ऑफिसपासून सगळे, हे सगळ्या ठिकाणी आपण महिलांचे शौचालय, वेटिंग साठी सुविधा, स्वच्छ पाणी, ऑफिसमध्ये आल्यानंतर कोणाचं बिहेवियर कसं आहे या संदर्भातल्या सूचना त्याही दिलेल्या आहेत. आणि आज एक मी निर्णय प्राथमिक टप्प्यामध्ये आपण एक निर्णय घेतोय की सगळ्या ऑफिसेसमध्ये आपण CCTV कॅमेरे लावतो. सगळ्या शासकीय ऑफिसमध्ये आपण CCTV कॅमेरे लावतोय. त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आलेल्या नागरिकांशी त्या अधिकाऱ्यांचं वर्तन कसं आहे, त्याला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते, त्या कामाच्या संदर्भातली भूमिका हे, आणि त्यासोबत आपण आणखी एक निर्णयापर्यंत आपण पोहोचलोय. अजून अंतिम निर्णय आपण घेऊ, परंतु प्राथमिक शाळा ज्या आहेत त्या प्रत्येक प्राथमिक शाळेच्या वर्गखोलीमध्ये CCTV camera लावण्याचा निर्णय आम्ही प्राथमिक टप्प्यात आम्ही चर्चा केलेली आहे. त्या अनुषंगानं त्याला किती खर्च येतोय आणि ते सगळं करत असताना तो कॅमेऱ्याचा जो विषय आहे, कॅमेरा आमची जिल्हा परिषदेची यंत्रणा जिल्हा परिषदेमध्ये बसून बघता आलं पाहिजे की या वर्गात या ठिकाणी काय चाललंय, अशा पद्धतीचं काय करता येते का. त्या ठिकाणी आज आपण याही निर्णयापर्यंत पोहोचलो आणि अंतिम निर्णय आपण करू. पण विषय आहे महत्वाचा. परवा मी मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा झाली आणि त्यावेळी आयुक्त महोदय होते, आम्ही कलेक्टर महोदय, आम्ही सगळेच होतो. त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर फायनान्सकडे फाईल आहे. मी आजच सूचना दिलेल्या आहेत, त्यांना मंगळवारी बोलवलं आहे मुंबईला. मी स्वतः फायनान्स ऑफिसशी बोलून ती फाईल आपण पुढे घेऊन जाऊन तातडीनं आपण त्याला मार्ग काढू. आज वाळूच्या विषयासंदर्भात खास करून कलेक्टर आणि SP कुठे गेले यांना मी सूचना केलेल्या होत्या आणि SP साहेब सूचना पाठीमागच केलेल्या होत्या की आपण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बंधन आणलं पाहिजे, वाळू चोरी बंद झाली पाहिजे. या संदर्भात काही सूचना मी कलेक्टर महोदयांना दिल्या होत्या, SP महोदयांना दिल्या होत्या. आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या 5 लोकांना MPD आजच लावलेला आहे. त्यातले मला वाटतं काही लोकांना अरेस्ट पण केलेला आहे आणि काही लोक लवकरच 3 लोकांना ताब्यात घेतले, त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटते Maharashtra तली पहिली कारवाई असेल.
पहिली अभिनंदन.
MPID वाळूच्या ह्याच्यामध्ये लावलेले आहेत. 5 लोकांना आपण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये लावतोय, पण मी या माध्यमातून पहिला वाळू चोरांना इशारा आहे माझा. आता सावध, कुणालाही सोडणार नाही. कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आडवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही. वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही, हा फक्त इशारा आहे.
एका दगडात दोन पक्षी.
बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत, बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की यानं चोरली तर त्याला MPID लागेल, याचा जाणीव त्यांनी ठेवावी. पुन्हा राजकारण्यांना मध्यस्थ घालून माझ्यावरची कारवाई थांबा म्हणवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तरी मी ऐकणार नाही. या 5 मधला एक जण होता, यासाठी अनेक पॉलिटिशियन माझ्याकडे आले, मी कुणाचंही ऐकलेलं नाही. कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार नाही.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.